पदोन्नती, आर्थिक नुकसान सहन करून श्रीमती पुष्पा बाबर यांनी गावची, शाळेची सेवा केलात याचा सार्थ अभिमान वाटतो, असे गौरवोद्गार नवे दानवाडचे सरपंच डॉक्टर सी डी पाटील यांनी काढले. ते पुढे म्हणाले की शाळेच्या भौतिक गरजा पुरवण्यात आम्ही कमी पडणार नसल्याचं सांगून गुणवत्ता वाढीची अपेक्षा व्यक्त केली. श्रीमती पुष्पा वसंत बाबर यांच्या सेवानिवृत्ती सदिच्छा समारंभाच्या अध्यक्षस्थानावरून सरपंच सी डी पाटील बोलत होते. बाबर मॅडम स्पष्ट वक्तेपणासाठी परिचित असून त्यांचं अध्यापनाचं कौशल्य वाखाणण्याजोगं आहे. विद्यार्थ्यांकडून काही गोष्टी घडवून घेण्याबाबत त्या दक्ष होत्या. शाळेच्या कामकाजाबाबत वक्तशीरपणा हा आदर्श घेण्यासारखा असल्याचे गौरवोद्गार केंद्रप्रमुख सुभाष कुरुंदवाडे यांनी काढले. कुटुंबवत्सल, धीरोदत्त व शिस्तप्रिय असणाऱ्या बाबर मॅडम यांनी नवे दानवाड शाळेच्या नावारूपात भर घातली, असं सेवानिवृत्त केंद्रप्रमुख संजय निकम यांनी मनोगतात व्यक्त केलं. निरोपमूर्ती श्रीमती पुष्पा बाबर यांनी धीरोदत्तपणे प्रत्येक संकटावर मात करून मुलांना सुसंस्कारित केलं. यासाठी सहकार्य केलेल्या सहकाऱ्यांच्या प्रती कृतज्ञतेची भावना व्यक्त केली. दत्तात्रय कमते, राजू जुगळे, मारुती कोळी, मदनकुमार कांबळे, सतीश येळगुडे, कुमार सिदनाळे, प्रकाश भापकर, बाळू यादव यांनी मनोगतातून बाबर मॅडमांचा गुणगौरव केला. मुख्याध्यापक आनंदा साळुंखे यांनी स्वागत व प्रास्ताविक केलं. सूत्रसंचालन विद्या सुतार यांनी केलं. या प्रसंगी शाळा व्यवस्थापन अध्यक्ष महेश अंबुपे, रवी सुतार, सारिका परीट, सरिता जाधव, निर्मला चौगुले, पूनम साळुंखे, डॉक्टर अमोल अंबुपे, सूर्यकांत बेरड, प्रल्हाद साळुंखे, सहदेव माळी, दिलीप शिरढोणे यांच्यासह श्रीमती पुष्पा बाबर यांचं कुटुंबीय, नातेवाईक, ग्रामस्थ, मुख्याध्यापक, शिक्षक, विद्यार्थी, विद्यार्थिनी उपस्थित होते. मुख्याध्यापक आनंदा साळुंखे यांनी स्वागत व प्रास्ताविक केलं. आभार प्रतिभा मलकाने यांनी मानले. सूत्रसंचालन विद्या सुतार यांनी केलं. Marathi S न्यूजसाठी दत्तवाडहून जहांगीर रणमले.